आपल्या अलिशान कारखाली दोघांना चिरडणाऱ्या विशाल अग्रवालच्या अल्पवयीन मुलाचा आणखी एक कारनामा समोर आलाय. तो शाळेत असताना तो इतर विद्यार्थ्यांना त्रास द्यायचा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या पत्नी सोनाली तनपुरे यांनी सोशल मीडियावर या संदर्भातली एक पोस्ट टाकली आहे आणि या प्रकरणाला वाचा फोडली आहे.
पुण्याच्या कल्याणीनगर परिसरातील भीषण अपघातात दोन निष्पाप जीव गेले. या घटनेमुळे पुणे शहर हादरून गेलंय. पुण्यातील बिल्डर विशाल अगरवालच्या अल्पवयीन मुलानं तो अपघात केलाय. बड्या बापाच्या मुलानं दारूच्या नशेत दोघांचा बळी घेतला. या प्रकरणावरून आमदार प्राजक्त तनपुरेंच्या पत्नी सोनाली तनपुरेंनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. कल्याणीनगर येथील कार ॲक्सिडेंट नंतर पुन्हा एकदा त्या गोष्टी आठवल्या. संबंधित घटनेतील मुलगा हा माझ्या मुलासोबत एकाच वर्गात शिकत होता. त्यावेळी त्यापैकी काही मुलांकडून माझ्या मुलाला खूप त्रास झाला होता. या मुलांची तक्रार मी त्यांच्या पालकांकडे केली होती, मात्र योग्य तो प्रतिसाद मिळाला नाही. शेवटी मुलांच्या त्रासाला कंटाळून त्याची शाळा बदलावी लागली. त्या घटनांचा वाईट परिणाम आजही त्याच्या मनावर आहे. वाईट प्रवृत्ती असणाऱ्या मुलांची दखल वेळीच घेतली गेली असती तर असा भयंकर गुन्हा कदाचित घडला नसता. त्या दिवशी झालेल्या अपघातात सुशिक्षित तरुण तरुणीचा निष्पाप बळी गेला. त्यांची कुटुंब उद्ध्वस्त झाली. या कुटुंबांना न्याय मिळायला हवा, असं सोनाली यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. या प्रकरणी आमच्या प्रतिनिधींना सोनाली तनपुरेंशी संपर्क केला असता त्यांनी तो सगळा घटनाक्रम सांगितला.
2 वर्षापूर्वीची घटना आहे. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांचा मुलगा पुण्यातील ज्या शाळेमध्ये शिकत होता त्या शाळेमध्ये vishal agarwal यांचा अपघात प्रकरणी आरोपी असलेला मुलगाही शिकत होता. या मुलाचा एक ग्रुप होता, जो ग्रुप सातत्यानं मुलांना त्रास देत होता. वर्ण, जात, दिसण्यावरून सातत्यानं टोमणे मारत होता. याच त्रासाला कंटाळून प्राजक्त तनपुरे यांनी आपल्या मुलाची शाळा बदलली.
सोनाली तनपुरे यांच्या पोस्टमुळे त्या अल्पवयीन मुलाचा आणखी एक कारनामा समोर आलाय. शाळेत असतानाही तो इतर विद्यार्थ्यांना त्रास देत असल्याचं आता समोर आलंय.
शाळेत असतानाही या बड्या बापाच्या लेकरानं एका मोठ्या राजकारणाच्या मुलाला रॅगिंग करण्याचा प्रयत्न केला आणि त्या त्रासापोटी त्या मुलाला ती शाळा सोडावी लागली होती. हेच वास्तव आज त्या मुलाच्या आईनं ट्विटद्वारे माध्यमातून मांडल्यानंतर हा सगळा प्रकार समोर आला. थोडक्यात हे अगरवाल फॅमिलीचे बड्या बापाची लेकरं ही पहिल्यापासून बिघडलेली आहे असंच यातनं दिसून येतंय.
शाळेत असल्यापासून विशाल अगरवालच्या मुलाचा स्वभाव कसा होता ते तुमच्या लक्षात आलं असेल. रविवारी अपघातात त्यानं दोघांचा बळी घेतलाय. या प्रकरणामुळे अगरवाल कुटुंबाची पोलखोल झाली आहे. हरीश दिमोटेसह चंद्रकांत फुंदे, News18 Lokmat, Pune.